आज मी ना आपल्यासोबत आप्पेचे दोन रेसिपी शेअर करणार आहे, गोड आणि तिखट. हे तिखट ही आप्पे खूप छान लागतात चटणीबरोबर आणि ही गोड आप्पे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि हे आपण रव्यापासून बनवणार आहोत, त्यामुळे झटपटही होतात, जास्त मेहनतही घ्यायची गरज नाही, झटपट होणार हे आप्पे चवीला तर अप्रतिमच लागतात. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, इथे घ्यायचं आहे बारीकवाला रवा. तर जो बारीक असेल, जाड असेल, कुठलाही चालेल, जास्त जाड असेल तर मग मिक्सरमधून थोडा फिरून घ्या. तर 1 कप रवा घेतला आहे, त्यासाठी इथे मी अर्धा कप किंवा पाऊण कप गूळ घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता गूळ थोडंसं हलकंसं आपण मिक्स करून घेऊया किंवा तुम्ही हे डायरेक्ट मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता, पण मला मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, त्यामुळे मी फक्त मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर इथे 1 कप पाणी घेतलं होतं, त्यामधलं थोडंसं पाणी आधी घातलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि जसं जसं लागत जाईल ना तसं पाणी आपल्याला घालत जायचं आहे, कारण गुळालाही थोडंसं पाणी सुटेल ना, ओलसरपणा येईल, त्यामुळे मग जर जास्तच पाणी आधी घातलात तर बॅटर जे आहे एकदम पातळ होईल. तर आधी थोडं थोडंसं पाणी घालून बघा हे मी मिक्स करून घेते, किंवा मग तुम्ही सांगितल्याप्रमाणे मिक्सरमध्येही डायरेक्ट सगळं मिक्स करू शकता, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं करू शकता. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे त्यामुळे तो काय पटकन वितळतो, जास्त वेळ लागत नाही. तर बघा आता हे मी 1 कपाचं दाखवते, यामध्ये कमीत कमी 10 ते 12 आप्पे व्यवस्थित तयार होतात. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर याचं प्रमाण तुम्ही डबल घेऊ शकता. आता हे जे पाणी होतं 1 कप पूर्ण लागलेलं आहे आपल्याला. आता याला आपण झाकून 10 मिनटं साईडला ठेवूया, म्हणजे गूळही वितळेल आणि रवाही चांगला फुलला जाईल. तर 10 मिनिटानंतर बघूया आपण, रवा आपला छान फुलला गेलेला आहे आणि गूळही व्यवस्थित वितळला गेलेला आहे, एकदम सॉफ्ट झाला आहे. त्यामुळे आता हलकंसं असं मिक्स केलं ना तर गूळ पूर्णपणे मिक्स होऊन जाईल. तर आता यामध्ये आपल्याला काही साहित्य ॲड करायचं आहे. तर थोडीशी इथे मी घातलेले आहेत काजू. काजू ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. थोडंसं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, यामुळे ना चव खूप छान येते. आवडत असेल तर घाला, नुसतं रव्याचे बनवला तरी चालेल. आणि अर्धा चमचा इथे मी बेकिंग पावडर घालते, यामुळे जे आपले आप्पे आहेत ना मस्त आतून खुसखुशीत जाळीदार होतात. आणि पाव चमचा एवढी घालते बेकिंग सोडा. आता बेकिंग सोडा नसेल तर बेकिंग पावडरचं प्रमाण तुम्ही 1 चमचा करू शकता, किंवा बेकिंग पावडर नसेल तर मग बेकिंग सोडा जो आहे अर्धा चमचा घाला. कुठेतरी तुम्ही ॲडजस्ट करून हे आप्पे बनवू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्यानंतर ना यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, तर म्हणजे साधारण पाव कप एवढं आपण पाणी यामध्ये मिक्स केलेलं आहे. थोडंसं सैलसर मिश्रण आपल्याला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित रवा फुलतो. तर आता हे बघा, इतकं सैलसर असं आपण हे मिश्रण करून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला पातळ नको आहे किंवा घट्टही नको आहे, हे असं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गॅसवरती मी आप्पे पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये थोडं थोडंसं तेल घालून घेऊया. जास्त तेल नाही घालायचं, थोडं थोडंसं तेल घालायचं, म्हणजे काय होईल, आप्पे जे आहेत व्यवस्थित तळले जातील, फ्राय होतील. आणि यामध्ये घालायचं एक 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 चमचा असं बॅटर, तो पूर्ण व्यवस्थित वरपर्यंत भरून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आप्पे जे आहेत ना छान असे फुलून येतात, गोल होतात. तर हे बघा, मी वरपर्यंत व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. एक एक चमचा एवढा मिश्रण जे आहे या आप्पे पॅनमध्ये बस होतं. तर आता गॅस आपल्याला एकदम मंदवरती ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे ना, त्यामुळे तो लगेच कलर चेंज होतो आणि मग आतून कच्चे राहू शकतात. त्यामुळे एकदम मंद गॅसवरती आपण हे आप्पे चांगले फ्राय करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण साईडने घालून घ्यायचं मिश्रण, लक्षात ठेवा, कारण मध्यभागी गॅस असते ना ते पटकन गरम होते आणि मग जर तुम्ही मध्यभागापासून सुरुवात केला आप्पे घालायला तर ते मधले जे आप्पे आहेत ते करपतील. त्यामुळे साईडने घालत घ्यायचं आणि नंतर मध्यभागी असे घालत यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित वरपर्यंत आपण हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता थोडंसं वरून तेल घालते, जास्त नाही, एक एक दोन दोन थेंब आपण वरून तेल घालून घ्यायचं, म्हणजे वरची बाजू जी आहे म्हणजे कोरडी वाटणार नाही. आता याला झाकून आपण 2 मिनटं आधी वाफून घेऊया. 2 मिनिटांनी लगेच चेक करायचं, कारण सांगितल्याप्रमाणे गूळ आहे त्यामुळे हे आप्पे जे आहेत लवकर फ्राय होतात, शिजतात, कलरही याला पटकन पकडतो. तर एखादी सुरी किंवा असं बटर नाईफ वगैरे किंवा चमच्याचा जो पाठचा भाग असतो त्याने तुम्ही हे आप्पे असे पलटवू शकता. तर बघा कलर किती लगेच चेंज झाला आहे, बघू शकता. याला अलगद आपण पलटून घेऊया, कारण मध्यभागी जे आहे अजून व्यवस्थित सेट झालेले नाही आहेत. त्याला पलटून तुम्ही दुसऱ्या साईडने फ्राय केलात की ते व्यवस्थित शिजले जातात. तर गॅस एकदम मंदवरतीच ठेवला आहे, लक्षात ठेवा. मंद गॅसवरती पण बघा किती पटकन कलर आलेला आहे. जर तुम्ही गॅस फास्ट ठेवला तर ते करपू शकतात आणि कमी तेलामध्ये हे होतात आप्पे, त्यामुळे खरंच खाण्यासाठी ही खूप हेल्दी आणि टेस्टी असे हे आप्पे एकदा नक्की बनवून बघा. ही गोड आप्प्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता आपण पुढे तिखट आप्पेही बघणार आहोत, म्हणजे तुम्हाला एक गोड आणि तिखट कुठले जे आप्पे आवडतात ते तुम्ही बनवू शकता. आता वरून थोडंसं हलकं हलकंसं तेल घालून घेऊया, जास्त तेलही लागत नाही आणि झटपट हेच नाश्ता आपला तयार होतो. खाण्यासाठी ही अप्रतिम आहे. घरी पाहुणे वगैरे येणार असतील ना तर तुम्ही ही दोन्ही रेसिपी ज्या मी तुम्हाला दाखवते त्या तुम्ही पटकन बनवू शकता. आता 1 मिनिटभर आपण हे झाकून वाफून घेतलेले आहेत. तर बघू शकता आपले आप्पे तयार झालेले आहेत. बघा दोन्ही साईडने किती मस्त कलर आलेला आहे. सुंदर असे आपले हे गरमागरम गोड आप्पे तयार झालेले आहेत. बॅटर पूर्ण वरपर्यंत भरल्यामुळे बघा मस्त गोल गरगरीत असे हे आपले आप्पे झालेले आहेत. तर हे आप्पे मी आता काढून घेते.
छान अशी आपल्या आप्यांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. याआधीही माझ्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपी आहे स्नॅकच्या, ज्या तुम्ही पाहू शकता. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. तर हे आप्पे आता मी काढून घेते. त्यानंतर आता आपण बनवणार आहोत तिखट आप्पे. तर हे आपले गोड आप्पे असेच खाऊ शकता, याबरोबर खाण्यासाठी काही गरज नाही चटणी वगैरे. गोड आप्पे असेच खूप छान लागतात. तर गरमागरम असे हे आपले गोड आप्पे तयार झालेले आहेत. त्यानंतर आता आपण तिखट आप्प्यासाठी घेणार आहोत एक बाउल आणि त्यामध्ये परत 1 कप घेणार आहोत रवा. तर रवा इथे मी बारीकवाला जो असतो ना तोच घेतलेला आहे. आता यामध्येही आपल्याला घालायचं आहे पाणी. तर 1 कप पाणी मी इथे पूर्ण अर्ध पाणी मी घातलेलं आहे. आता याआधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर थोडं थोडं करत आपण हे पाणी वाढवायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी घालू नका. तर आता हे जे उरलेलं अर्धा कप पाणी होतं तेही घालते आणि व्यवस्थित आपण याला भिजवून घेणार आहोत. रवा जेवढा चांगला भिजेल ना तेवढेच तुमचे आप्पे असे छान फुललेले फुललेले होतात. तर हे बघा, व्यवस्थित आपण हे रवा जो आहे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला झाकून परत ठेवायचं आहे मुरत, म्हणजे जो रवा व्यवस्थित फुलेल. तर जास्त वेळ नसेल तर 5 मिनटं ठेवलं तरी चालेल. तर आपण इथे 10 मिनटं रवा ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी बघा इथे मी घेतलेलं आहे ओलं किसलेलं खोबरं. आता चटणी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अर्धा कप मी खोबरं घेतलं होतं, त्यासाठी 2 चमचे हे फुटाणा डाळ घेतलेली आहे. यामुळे चटणी खूप छान लागते चवीला. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखट आहे खूप त्यामुळे मी एकच घेतलेले आहे. आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी घालूया कोथिंबीर. कोथिंबीर आवडत नसेल तर नाही घातलात तरी चालेल, पण देठासहित घातलात ना तर चटणीला चव खूप छान येते. एक पाव चमचा एवढे घालायचं आहे जिरं आणि चवीनुसार घालूया मीठ. तर इथे थोडंसं पाणी घालून आपण ही चटणी एकदम बारीक अशी वाटून घेणार आहोत. फुटाणा डाळीमुळे खरंच खूप छान टेस्टी ही डाळ चटणी आपली तयार होते. तर ही आपली चटणी ही तयार झालेली आहे. तोपर्यंत आपला रवाही चेक करूया. तर रवाही चांगला फुलला गेलेला आहे, मुरला गेला आहे व्यवस्थित. मिक्स करून पाहूया. बघू शकता सर्व पाणी जे होतं ना ते शोषून घेतलेलं आहे, मस्त असा फुलला गेलेला आहे आपला रवा. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य ॲड करायचं आहे. तर आपल्या घरामध्ये जे बेसिक साहित्य असतं ना त्यापासूनच हे आप्पे बनवणार आहोत. तर एक छोटासा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालते. इथे आवडत असल्यास तुम्हाला तुम्ही इतरही भाज्या घालू शकता, गाजर, सिमला मिरची ज्या आवडतात त्या घालू शकता. चवीनुसार घालूया मीठ. तर आणि इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घालते.
आणि आता हे व्यवस्थित परत मिक्स करून घेऊया. इथे मी बेकिंग सोडा घातलेला नाही आहे, फक्त बेकिंग पावडर घालून हे आपण तिखट appe बनवणार आहोत. गोड आप्यासाठी आपण इथे बेकिंग सोडा वापरला होता, कारण गुळामुळे ना ते जास्त फुलत नाहीत, बसल्यासारखे होतात, त्यामुळे मी बेकिंग सोडा वापरला होता. आपण इथे बेकिंग पावडर वापरूनच आपण हे appe जे आहेत बनवणार आहोत. थोडंसं अजून पाणी घालूया, म्हणजे टोटल तुम्ही जर 1 कप रवा घेतलात ना तर तुम्हाला 1.25 कप पाणी लागतंच, पण सुरुवातीलाच जास्त घालू नका, 1 कप आधी घाला आणि नंतर पाहिजे असेल तर मिक्स करू शकता थोडंसं पाणी घालून. तर हे बघा, इतपत असं सैलसर असं आपण हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर कमी साहित्य तयार होणारे हेही appe खूप छान लागतात. तर आता परत मी गॅसवरती appe पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये परत थोडं थोडंसं तेल घालूया. नॉनस्टिक असल्यामुळे जास्त तेलही लागत नाही, कमी तेलामध्ये बनवून तयार होतं. तर हे बघा, ते मिश्रण प्रत्येक वेळी मिक्स करायचं आणि हे थोडं थोडंसं घालून आपण appe बनवून घेऊया. जसं सांगितल्याप्रमाणे वरपर्यंत व्यवस्थित भरायचं, म्हणजे काय होतं आप्यांना जो शेप असतो ना तो खूप छान येतो, गोल असे होतात. आता हे आपण बॅटर असं भरलं ना की ते आपोआप शेप घेत जातात आणि व्यवस्थित गोल होतात. तुम्ही फक्त 1 चमचा व्यवस्थित बॅटर टाका आणि ते आपोआप त्यांना आकार येत जातो गोल असा. बघा, सांगितल्याप्रमाणे साईडला आधी घालायचं बॅटर आणि नंतर मध्यभागी घालायचं आहे, तर ही स्टेप लक्षात ठेवा. तर आता मी बॅटर जे appe पॅनमध्ये घालून घेतले आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायची आहे. मंद गॅसवरती मस्त अशी शिजू द्यायची आहेत. आणि आता कवर करून 2-3 मिनटं आपण ह्याला शिजू देऊया. ह्या जे appe असतात ना तिखट, त्यांना थोडा वेळ लागतो. तर बघू शकता मस्त असं साईज आले, साईज बघू शकता आणि आकार बघू शकता, मस्त गोल असे झालेले आहेत. तर पलटून आपण दुसऱ्या साईडने appe हे फ्राय करून घेऊया. कमी तेलातही होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. बघू शकता एक एक चमचा आपण बॅटर टाकला होता, पण त्यांनी बस स्वतःचा असा गोल असा गरगरीत आकार घेतलेला आहे. तर सर्व appe आपण पलटून घेतलेले आहे. थोडंसं तेल मी अजून घालते, म्हणजे जी खालच्या साईडने आपण फ्राय करत ठेवले तेही व्यवस्थित फ्राय होतील. तर आता याला परत आपण झाकून 2 मिनटं वाफवून घेऊया, म्हणजे आपले appe जे आहेत ना ते आतूनही मस्त असे फ्राय होतील, जाळीदार होतील, स्पॉन्जी होतील. आणि ह्यांचा कलर जो आहे जास्त डार्क होत नाही. तर तुम्ही डार्क कलर करायला गेलात तर मग काय होईल माहिती आहे, ते कडक होतील आणि खाताना मजा येणार नाही, सॉफ्ट लागणार नाही. त्यामुळे हे जसं आपण god appe केले तसा कलर येत नाही, लाईटच कलर येतो. तर हे बघू शकता आपले appe तयार झालेले आहेत, किती सॉफ्ट स्पॉन्जी असे आपले appe तयार झाले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता खूप गरम आहेत, मस्त असे जाळीदार असे आपले हे appe तयार झाले. खूप स्पॉन्जी आणि टेस्टी असे आपले appe, तिखट appe तयार झालेले आहेत. चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, अप्रतिमच.